मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरातील आर्याच्या सपोर्टमध्ये आलेले आहेत प्रेक्षक आणि अरबाजला सुद्धा शिक्षा करण्याची मागणी केलेली आहे. काय आहे पूर्ण विषय यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, आर्याने निक्कीला कानशिलात लगावली तर बिग बॉस बोललेले आहेत की आर्याला ते शिक्षा ठोठावणार आहेत. तर महाराष्ट्रातील प्रेक्षकांचे डोळे आर्याला काय शिक्षा होणार याकडे लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि प्रेक्षक आहेत ते याबद्दल सोशल मीडियावर कमेंट्सद्वारे व्यक्त होताना दिसत आहेत. प्रेक्षक आर्याच्या फुल सपोर्टमध्ये आलेले आहेत की जर आर्याला शिक्षा होणार असेल तर अरबाजला पण शिक्षा झाली पाहिजे, कारण काल टास्कमध्ये अरबाजने अभिजित यांना खूप जोरात धक्का मारला होता आणि अरबाजची वृत्ती ही हिंसक होती आणि अरबाजने जान्हवी आणि पॅडीदादांचा हातसुद्धा पिरगळलेला होता. तर अरबाजला सुद्धा शिक्षा व्हायला हवी अशी मागणी प्रेक्षक सोशल मीडियाद्वारे करताना दिसत आहेत. तसंच आर्याच्या सपोर्टमध्ये सुद्धा प्रेक्षक कमेंट्सद्वारे व्यक्त होत आहेत. त्यातील काही कमेंट्स आहेत त्या आपण पाहणार आहोत. त्यातील पहिली कमेंट अशी आहे की we support Arya. तर दुसरी कमेंट्स अशी आहे की निक्कीच्या दुसऱ्या गालावर मारण्याची कडक शिक्षा द्यावी आर्याला. तर पुढील कमेंट अशी आहे की आर्याच्या या निंदनीय कृत्यावर संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान आहे. तर पुढील कमेंट अशी आहे की तेव्हा कुठे होतात बिग बॉस तुम्ही जेव्हा निक्कीने आर्याला तिच्या हिल्ससहित लात मारली होती. त्यानंतर पुढील कमेंट्स अशी आहे की आम्हाला त्या सडेली निक्की आणि भंगार डोरमॅट अरबाजचं तोंड दाखवता मोकार इग्नोर आणि इरिटेटिंग शो वाटतो, त्याच्यामुळे जरा दखल घ्या. बीबी मराठीला टॅग केलेला आहे मित्रांनो. त्यानंतर बिग बॉसना सांगून तर उपयोगच नाही, तुमच्यात हिंमत असेल तर तुम्हीच काहीतरी करू शकता असं म्हणत रितेश सरांना टॅग केलेलं आहे. तर पुढील कमेंट अशी आहे की आर्या अभिनंदन, तमाम महाराष्ट्राची इच्छा पूर्ण केली आहे. तर पुढील अजून एक कमेंट आहे मित्रांनो, ती अशी आहे की निक्कीला कानाखाली मारल्याबद्दल आर्याचे खूप खूप अभिनंदन. निक्कीने अति उद्धटपणे वागणे चालू केले होते, त्यामुळेच जुनी म्हण आहे अति तेथे माती. तर मित्रांनो, अजून एक कमेंट आहे ती अशी आहे की बाकीचे नियम पण बघा, धक्के मारणे, कपडे फाडणे, नखं मारणे, जर हे चालणार असेल तर कानाखाली मारली योग्य होतं, अजून जोरात द्यायला पाहिजे होती. तर मित्रांनो, अजून अशा असंख्य कमेंट्स आहेत ज्या प्रेक्षकांनी आर्याच्या सपोर्टमध्ये केलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुमचं आर्याने जे निक्कीसोबत केलेलं आहे त्याबद्दल काय म्हणणं आहे आणि अरबाजसुद्धा टास्कमध्ये हिंसक वागलेला आहे त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.